मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करणाऱ्या लक्ष्मण हाके यांना मराठा समाजाचे योगेश केदार यांनी सुनावले खडेबोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली. याला ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी विरोध केला. मात्र राज्य सरकारने कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून दाखले देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. हा प्रकार सुरू असतानाच यात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे लक्ष्मण हाके यांनी उडी घेतली असून त्यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. मात्र याच आता टीकेला मराठा समाजाचे योगेश केदार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले असून लक्ष्मण हाके यांना खडेबोल सुनावले आहेत. पहा नेमकं काय म्हणाले लक्ष्मण हाके आणि त्यानंतर काय म्हणाले योगेश केदार.
तुला संपवायची आहे. म्हणजे आधुनिक कालावधीमध्ये तुला या ओबीसीच्या रिझर्वेशनला विरोध आहे. एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही तू कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच नव्हतं. मनोज जरांगे, कोर्टात आपण अवश्य भेटू.
लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंना आव्हान केले की आपण आता कोर्टात भेटू. अहो लक्ष्मण हाके, तुमची पातळी काय, तुमचं ज्ञान काय, आणि तुम्ही बोलताय अहंकारानं. अहो ते एक नुसतं बावीसावा पॅराग्राफ तुम्ही एसईबीसी ऍक्टच्या संदर्भात वाचलाय आणि तुम्हाला असं ज्ञान झाल्यासारखं वाटायला लागले त्रिकालाचं. असं अजिबात नाही. आज जे काही महाराष्ट्रात सगळं जे चाललेलं आहे की नाही, ते कुठल्याही सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाड्याचं उल्लंघन नाही, तर ते ऑलरेडी असलेल्या कायद्यांच्या अनुषंगानं जे अंमलबजावणीचा अभाव होता त्या अंमलबजावणी करण्याचा संदर्भ नाही. आज जो काय आम्ही कुणबी दाखले मागतोय, कुणबी नोंदी शोधतोय, हे कायद्याच्या चौकटीत बसूनच आहे. आणि यापूर्वीचे सगळे तुम्हाला जे तुम्ही लोक ज्या पद्धतीने आरक्षण घेताय की नाही, तुम्ही लोक ज्या गोष्टी ज्या प्रक्रिया पूर्ण करून आरक्षण घ्यायला लागलाय, फक्त त्याच प्रक्रिया आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला घ्यायला लागलोय. कुठली वेगळी काय? म्हणून लक्ष्मणराव हाके साहेब, तुम्ही फार मोठा असाल, पण आता मराठ्यांना तुम्ही चॅलेंज करायचं ठेवू नका. आम्ही रस्त्यावर जेवढी ताकद दाखवू शकतोय तेवढं कोर्टात सुद्धा दाखवू शकतोय. त्यामुळे तुम्ही जे काही करायचंय ते करा. आणि तसंही तुम्ही काय ओबीसी नेता हो, कोण तुम्हाला ओबीसी नेता मानतंय? तुमच्या समाज बांधवांना, धनगर समाज बांधवांना आरक्षणाला सपोर्ट करणारा हा मराठा समाज आहे आणि तोच जरांगे तेच जरांगे पाटील आहेत.
धनगरांना एसटी आरक्षण मिळावं म्हणून सपोर्ट करणारा मराठ्यांमधला हा उघड नेता आहे आणि तुम्ही मात्र ओबीसीचा कैवार घेऊन मराठ्यांना विरोधात घालताय. आज पंचवीसच आदिवासी आमदार तुमचा विरोध करत आहेत. उद्या जर असंच तुम्ही मराठ्यांचा द्वेष बाळगत गेला हाके साहेब, धनगरांचा तुम्हाला जर खरंच हित असेल तर गावगाड्यातला मराठा विरोधात जाऊ नये ह्याची तुम्ही काळजी वाहिली पाहिजे. तुम्हाला एसटीतलं आरक्षण पाहिजे ना, मराठ्यांचा सपोर्ट आहे, पण तुम्ही ओबीसीच्या आमच्या भूमिकेला विरोध करू नका. आम्ही कायदेशीर आहोत, संविधानिक आहोत, बाबासाहेबांच्या संविधानानं आहोत. आणि जरांगे पाटलांनी जे काही स्टेटमेंट केलं की जर तुम्ही आमच्या आता मिळणाऱ्या आरक्षणामध्ये जर का तुम्ही चॅलेंज करत असाल, कोर्टात जात असाल, तर आम्ही मंडलला सुद्धा चॅलेंज करायचा प्रयत्न करू. अहो ती जर तरची भाषा आहे, ती गेलेलं नाही ना. आम्ही जर आतमध्ये यायला लागलोय, चॅलेंज करायची कोण भाषा करणार आहे? म्हणून तुमच्यात कितीही असू द्या दम, आम्ही सुद्धा बघायला तयार आहोत. या स्वागत.
मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर रान उठवले आणि यानंतर लाखो मराठ्यांना घेऊन ते थेट मुंबईच्या वेशीवर गेले. यानंतर राज्य सरकारने याची दखल घेत मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या मान्य करत मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्यासाठी महत्त्वाचा जी आर काढला. यानंतर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ असा सुरू असलेला सामना सुरू असतानाच यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लक्ष्मण हाके यांनी उडी घेतली आणि त्यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करत त्यांना थेट कोर्टात भेटण्याचा सल्ला दिला. याच लक्ष्मण हाके यांना आता थेट मराठा समाजाचे योगेश केदार यांनी खडेबोल सुनावले असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.